श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. चातुर्मासाचा पवित्र कालावधी हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यंदा सतरा जुलैपासून चातुर्मास सुरू होत आहे आणि बारा नोव्हेंबर रोजी संपणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या कालावधीत भगवान श्रीहरी विष्णूंसह भगवान शंकरांची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान विष्णू योगनिद्रामध्ये गेल्याने या चार महिन्यांसाठी सर्व शुभ कार्ये थांबवली जातात. हिंदू कॅलेंडरनुसार आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो, जो हिंदू कॅलेंडरचा चौथा महिना आहे. चातुर्मास या शब्दाचा अर्थ चार महिन्यांचा संगम आहे, जो भगवान विष्णूच्या उपासनेसाठी समर्पित आहे. धार्मिक मान्यतांनुसार चातुर्मासाच्या वेळी विश्वाचे संचालक भगवान विष्णू हे योगनिद्रा घेतात. या काळात ते आपले सर्व काम भगवान शिवशंकरांना सोपवत असतात. मग हा जो काही चातुर्मासाचा काळ आहे त्या काळामध्ये आपल्याला काही कामे करायची आहे आणि काही अशा गोष्टी आहे की ज्या चुकूनही करायच्या नाही. तर याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता या चार महिन्याच्या काळामध्ये भगवान विष्णू हे उपस्थित नसतात, त्यामुळे यामध्ये काही शुभ कार्य हे केले जात नाही. मग विवाह असेल किंवा गृहप्रवेश असेल किंवा इतर काही सोळा विधी आहेत, त्या विधी आपल्याला या चातुर्मासाच्या काळामध्ये चुकूनही करायच्या नाही. मग या काळामध्ये अगदी नवीन वाहन खरेदी किंवा नवीन मालमत्ता खरेदी, भूमिपूजन, बांधकामाचा पाया घालणे यासारख्या गोष्टी देखील आपण करू नये. चातुर्मासामध्ये शुभ कार्य का केले जात नाही? तर वास्तविक चातुर्मासात सूर्य दक्षिणायनात बसतो, तसेच भगवान विष्णू गाढ झोपेच्या अवस्थेत जातात. या काळात असे मानले जाते की या काळात केलेले कोणतेही शुभ कार्य भगवान विष्णूंची कृपा प्राप्त करत नाही, त्यामुळे इच्छित परिणाम देखील देत नाही. त्यामुळे आपल्याला हे शुभ कार्य करण्यास मनाई आहे. आपल्याला चातुर्मासामध्ये काही भाज्या खाणे देखील टाळायचं आहे. चातुर्मासामध्ये कांदा, लसूण यांसारख्या तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. तसेच मांसाहार देखील या काळामध्ये आपल्याला करायचा नाही. आता कांदा लसूणशिवाय आपलं जेवण होत नाही हे सर्वांनाच माहीत आहे, पण आपण त्याचं प्रमाण तरी कमी करावं. अगदी श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिन्यात तर आपण कांदा चुकूनही खात नाही, त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही या गोष्टींचा चातुर्मासामध्ये त्यागच करावा. या काळामध्ये सात्विक अन्नाचे सेवन करावे. या कालावधीत शक्य झाल्यास एकभुक्त राहावे. भगवान शिवाची तथा भगवान विष्णूंची पूजा करावी. या महिन्यात तुळशीच्या रोपासमोर दररोज तुपाचा दिवा लावावा. या काळात धर्मग्रंथांचे वाचन करावे. या काळात भाविकांनी धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यांमध्ये सहभागी व्हावे. हा महिना पवित्र महिना म्हणून समजला जातो. पवित्र स्थानांची यात्रा करणे अत्यंत शुभ मानले जाते. मग तुम्ही बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा करू शकता किंवा तुम्ही अष्टविनायक करू शकता.
पण या काळामध्ये तुम्ही यात्रा जरूर करावी. तसेच या काळात दारू, सिगारेट, जुगार यासारख्या वाईट सवयींपासून देखील दूर राहावे. या काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. आषाढ महिन्याच्या शेवटच्या काळात भगवान वामन आणि गुरुपूजेला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात भगवान शिवाची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद सहज प्राप्त होतात. भगवान श्रीकृष्णांचा जन्म भाद्रपदात होतो आणि त्यांच्या आशीर्वादांचा वर्षाव होतो. अश्विन महिन्यात देवी आणि शक्तीची पूजा केली जाते. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू पुन्हा जागृत होतात आणि संसारात शुभ कार्य सुरू होतात. या चातुर्मासामध्ये एकच वेळ जेवण करणे उत्तम मानले जाते. या चार महिन्यात तुम्ही जेवढे सात्विक राहाल तेवढे चांगले. श्रावण महिन्यात भाजीपाला, भाद्रपदामध्ये दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यामध्ये डाळींचा त्याग करावा. या काळात शक्यतो पाण्याचा जास्तीत जास्त वापर करावा. शक्य तितके आपले मन भगवंतात गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करावा. आता या चार महिन्यांमध्ये भगवान विष्णू नसले तरी पण त्यांचा कारभार भगवान शिवशंकर सांभाळतात आणि या चार महिन्यांना देखील अत्यंत महत्त्व आहे. आषाढ पौर्णिमेला गुरुची पूजा करावी, यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतील. श्रावण महिन्यात भगवान शिवाची पूजा करा, यामुळे वैवाहिक जीवनात सुख आणि दीर्घायुष्य लाभेल. भाद्रपद महिन्यात श्रीकृष्णाची पूजा करावी, हे संतती आणि विजयाचे वरदान देईल. अश्विनमध्ये देवी आणि श्रीरामाची पूजा करावी, यामुळे विजय आणि शक्ती आकर्षणाचे वरदान मिळेल. तसेच कार्तिक महिन्यामध्ये श्रीहरी आणि तुळशी मातेची पूजा करावी, यातून भौतिक सुख आणि मुक्तिमोक्षाचे वरदान मिळते. आता आपल्याला या चार महिन्यामध्ये एक काम करायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरातील आर्थिक टंचाई ही नक्कीच दूर होईल. आता सर्वच महिला हे काम संध्याकाळी करत असतात, सायंकाळी करत असतात, पण तरी पण तुम्ही हे काम न विसरता अगदी सायंकाळी करायचंच आहे. तर साधी आणि सोपी सेवा म्हणजे या चार महिन्यामध्ये आपल्याला तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचाच आहे. अगदी चार महिन्यांमध्ये एक दिवस देखील आपल्याकडून असे होता कामा नये की तुळशीला आपण दिवा प्रज्वलित केला नाही. आपल्याला जर मासिक धर्म असेल तर घरातील दुसरी व्यक्ती तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करू शकते. तसेच सूतक असेल तर तुम्ही तुमच्या मुलीकडून तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करून घेऊ शकता. पण आपल्याला या चार महिन्यामध्ये रोज तुळशी मातेला दिवा हा प्रज्वलित करायचाच आहे, कारण की भगवान विष्णू हे योग निद्रेमध्ये असतात. पण जिथे तुळशी माता असते तिथे भगवान विष्णूंचा वास असतो. तसेच तुळशी मातेची देखील पूजा या काळामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.